श्री गणेशाय नमः. कहाणी सोमवारची खुलभर दूधाची. ऐका परमेश्वरा, सोमवारा तुमची कहाणी. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. परंतु हे घडतं कसं अशी त्यास शंका पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. राजानं दवंडी पिटली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं दूध देऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही. सगळं दूध देवळात गेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं. मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना खाऊ घातलं, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफुलं घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं घेतले आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात गेली, मनोभावे पूजा केली, थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, देवाची प्रार्थना केली. देवा देवा महादेवा नंदकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं तो भरणार नाही, पण मी आपली ते भक्तिभावना अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागं परतली. इकडे काय चमत्कार झाला? म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरवानं पाहिलं, राजाला कळवलं. राजाने तिचा शोध घेतला, परंतु तिचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या दिवशी राजानं शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला. म्हातारी आली, त्यावेळेस गाभारा भरला. राजाने तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांची हाया माथी आली. हे देवाला काही आवडलं नाही, म्हणून तुझा गाभारा काही भरला नाही. याला युक्ती काय करावी? मुलांना वासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, देवाला पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पेटवली. चौथ्या सोमवारी राजाने पूजा केली. मुलाबाळांना गाईवासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली व डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला खूप आनंद झाला. म्हातारीला इनाम दिले. ती लेकी सुना घेऊन नांदू लागली. तसे तुम्ही नांदा. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्णम. बोला नागेश्वर भगवान की जय.